हिवाळा स्पेशल आंबाडीच्या लाल बोंडाची चटणी, आंबट गोड तिखट चवीची, मुलांना खूप आवडणारी. Vimla Kamla's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत आंबाडीच्या ह्या लाल बोंड्या असतात, या लाल बोंड्याची चटणी कशी बनवायची, या बोंड्या साफ कशा करायच्या ते बघूया. बोंड्याच्या वरील हा जो लाल कलरचा भाग असतो ना, हा सर्व आपल्याला अशा प्रकारे मस्त काढून घ्यायचा आहे. आणि हा जो काढलेला भाग आहे ना, असा सुकू घालायचा आणि सुकवल्यानंतर ना उन्हाळ्यामध्ये ते छानपैकी सरबत होतं किंवा सुकलेल्या हा जो बोंड्याचा भाग आहे सुकल्यानंतर याची डाळ टाकून उन्हाळ्यामध्ये छान प्रकारे अशी भाजी केल्या जाते. या बोंड्यांपासून तुम्ही वेगवेगळे पदार्थ बनवू शकता, जाम सुद्धा बनवू शकता, जेली सुद्धा बनवू शकता आणि खायला आणि तशीच पौष्टिक सुद्धा आहेत या बोंड्या. बोंड्यांचा असा वरचा भाग काढल्यानंतर जो आतील भाग राहतो ना, हा यामध्ये बीज असतात आणि या बीजाची सुद्धा चटणी केल्या जाते, ती पण खूप छान चवीला भन्नाट अशी लागते. सर्व बोंड्या छान प्रकारे अशा मस्त स्वच्छ करून घेतलेल्या आहेत आणि हा जो बोंड्याचा वरचा जो भाग आहे ना, हा भाग मी थोडासा असा छान प्रकारे असा बारीक करून घेतलेला आहे आणि छान प्रकारे स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये असं एक पळी तेल टाकून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जाडबुडाची कढई घ्यायची आहे. तुमच्याकडे पॅन नसेल तर तुम्ही जाड तळाची कढई घ्यायची आहे. लोखंडी कढईमध्ये नाही करायची ही चटणी, कारण ही चटणी आंबट असतं ना. तेल छान हलकसं गरम झालेलं आहे, यामध्ये जिरे टाकून घेऊ आपण. जिरे मोहरी छान प्रकारचे तडतडले की कढीपत्त्याची 4 ते 5 पाने आहेत ही टाकून घ्यायची आहे आपल्याला. जवळपास एक मोठा कांदा आहे, हा कांदा छान प्रकारे असं मस्त चिरून घेतलेला आहे, कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. 1 मिनिट कांदा छान असा परतून झाल्यानंतर ह्या 2 हिरव्या मिरच्या आहेत आणि लहसून आहे, 7 ते 8 लहसून पाकळ्या होत्या, हे टाकून घ्यायचं आहे मिश्रण आपल्याला. हे मिश्रण हलकसं सोनेरी रंगाचं होईपर्यंत आपल्याला छान प्रकारे असं मस्त परतून घ्यायचं आहे मोठ्या गॅसवर. हलकासा सोनेरी रंग झालेला आहे कांद्याचा. आता यामध्ये मी हे तिखट घेतलेलं आहे, लाल तिखट आहे आणि हळद आहे, हे टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान प्रकारे असं मस्त फिरून घ्यायचं आहे. काश्मीरी लाल तिखट आहे, त्याने चटणीला रंग खूप छान भारी येतो. हा बोंड्याचा वरचा जो भाग आहे तो आपल्याला त्यामध्ये असं टाकून घ्यायचा आहे आणि छान प्रकारे असं मस्त सतत फिरवत राहायचं आहे आपल्याला.
मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. या बोंड्यांचा आकार तुम्ही बघा सुरुवातीला आणि आता बोंड्या छान प्रकारे अशा शिजल्या गेलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला यामध्ये गूळ किंवा साखर टाकून घ्यायची. मी यामध्ये गूळ टाकून घेत आहे. तुम्हाला जर साखर टाकायची असेल तर तुम्ही साखर सुद्धा टाकून घेऊ शकता आणि आपल्या आवडीनुसार यामध्ये गूळ किंवा साखर टाकून घ्यायची आहे. आणि मस्त असं सतत ढवळत राहायचं आहे. गुळाचं असं पाणी झालेलं आहे बघा, छान प्रकारे असा मस्त रंगही खूप छान असा वेगळाच आलेला आहे. आणि आता छान प्रकारे असं मस्त आपल्याला सतत फिरवत राहायचं आहे ही चटणी आपल्याला. गुळाचं असं पाणी झालेलं आहे आणि रंगही काय सुरेख आलेला आहे, वासही खूप छान सुटलेला आहे. एक 3 ते 4 मिनिट झालेले आहे. चटणी छान प्रकारे शिजून गेलेली आहे आणि आपल्याला ह्या ज्या बोंड्याचा भाग आहे ना यामधील हा शिजला की नाही शिजला असं आपल्याला चेक करून बघायचा आहे. भाग चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. कोथिंबीर टाकून घ्यायची आहे यावर आपल्याला छान प्रकारे अशी मस्त. तुम्हाला जर बाजारामध्येही ह्या बोंड्या जर मिळाल्या तर नक्की तुम्ही अशा प्रकारे ही चटणी नक्की करून बघा. खायला खूप भारी लागते आणि चविष्ट लागते ही चटणी. आंबाडीच्या लाल बोंड्यापासून ही चमचमीत मस्त झणझणीत चटणी तयार झालेली, आंबट गोड तिखट अशा चवीची. आणि तुम्हाला माझी रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एक नवीन रेसिपी सोबत. बाय.